नमस्कार मित्रांनो, आज अगदी बीडपासून जवळ असलेलं या निसर्गाच्या रमणीय वातावरणामध्ये वसलेलं हे गंगाभारती महाराजाचं समाधीस्थळ आणि मोरेश्वर संस्थान आज आपण पाहणार आहोत. या ठिकाणी वेगवेगळे प्राणीसुद्धा आहेत. त्यामध्ये बिबट्या असेल, कोल्हा असेल, लांडगा असेल, असे वेगवेगळे प्राणी आहेत. किती सुंदर मोराचा आवाज येतोय. हे पहा, इथे मोर सुद्धा आहेत. तिकडे एक सुंदर मोर बसला, पण तो दिसणार नाही आपल्या कॅमेऱ्यामध्ये, खूप खाली दूर आहे तो. आणि म्हणून हे ते पहा, मोराचा आवाज येतोय. अगदी सुंदर पाहण्यासारखं ठिकाण आहे. बरेचसे लोक असं म्हणतात की बीडमध्ये काही पाहण्यासारखं नाही, पण त्यांना मी सांगू इच्छितो की बीडमध्ये सुद्धा पाहण्यासारखं खूप आहे. आपण अवश्य या ठिकाणी येऊन भेट दिली पाहिजे आणि पावसाच्या दिवसात तर अतिशय सुंदर असं पाहण्यासारखं असतं. अतिशय सुंदर असं लिहिलंय, नका करू जंगलाचा ऱ्हास, वृक्षांनी होतो त्रास. म्हणजे वृक्ष कापू नका, वृक्षांना सुद्धा त्रास होतो. खूप मार्मिक असं हे चित्र आहे. तर आपण नक्कीच वृक्ष जपले पाहिजेत आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरी असं म्हणून आपण वृक्षांना लावलं पाहिजे. या पावसाच्या दिवसामध्ये झाडं लावले पाहिजेत. वाव, खूप छान बनवलंय हे बसण्यासाठी. इकडे जर पाहिलं, हा गिधाड पक्षी आहे. हा पक्षी कमी होत चाललाय, या पक्षाची प्रजाती. तेव्हा आपण या पक्षाचे सुद्धा संरक्षण केलं पाहिजे. हो, किती मोठं झाड आहे हे, खूप सुंदर वृक्ष आहे हा. हे पहा, हा पिंपळाचा वृक्ष आहे. खूप जुना वृक्ष आहे. याच्या खूप मोठ्या मोठ्या फांद्या आहेत आणि अशा आपण असे वृक्ष जपले पाहिजेत. मी तुम्हाला इथून निसर्गाचा किती सुंदर व्ह्यू दिसतोय हा दाखवणार आहे. हे आहे, हे गुलमोहराचे खूप सुंदर फुलं दिसतात आणि या हिरव्या हिरव्या घनदाट जंगलामध्ये हे लाल रंगाचे फुलं पाहून मनाला अतिशय शांतता वाटते. सुंदर निसर्ग माझा असं म्हणायला काहीच हरकत नाही. या ठिकाणी महाराजांचं समाधीस्थळ आहे.
महाराजांचं दर्शन घेऊन झालं, खूप प्रसन्न वाटतं या ठिकाणी. चाफ्याचा वृक्ष आहे, मला वाटतं हा खूप जुना वृक्ष असावा. पुढे आल्यानंतर पुढे मोरेश्वर महादेवाचं मंदिर आहे. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन मोरेश्वर मंदिरामध्ये महादेवाचं दर्शन घेण्यासाठी जातो. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अगदी सुंदर अशी महादेवाची ही पिंड, खूप प्रसन्न वाटलं दर्शन करून. अतिशय सुंदर असे पेंटिंग काढलेले आहेत. यामध्ये श्री गणपतीचं चित्र आहे, गंगा भारती महाराजांचं चित्र आहे, असे छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र आहे, स्वामी रामदासांचं चित्र आहे, भोलेनाथाचं चित्र आहे, माझ्या विठू माऊलीचं चित्र आहे. महादेवाचं दर्शन झाल्यानंतर आपण तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. या निसर्गाच्या कुशीमध्ये असं पाहण्यासारखं खूप काय आहे. या डोंगर दऱ्यामध्ये अतिशय सुंदर असं देवीचं मंदिर देखील आहे. किती सुंदर वृक्ष आहेत हे वडाचे, वटवृक्ष. इथे हरियाल नावाची जी चिमणी असते त्या चिमणीविषयी माहिती दिली आहे. महाराष्ट्र राज्याचा पक्षी हरियाळ, खूप सुंदर पक्षी असतो हा. पुढे हे छोटंसं देवीचं सुंदर असं मंदिर.
या सुंदर निसर्गामध्ये पाऊस देखील पडतोय. खरं तर आज खूप प्रसन्न वातावरण झालंय. वरून वरुण राजा आणि खाली निसर्ग, आणि या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आहोत. आपण ही नक्की पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोरदऱ्यामध्ये मोरेश्वरच्या दर्शनासाठी यावं आणि ह्या निसर्गाचा आनंद घ्यावा एवढीच अपेक्षा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बनवण्यासाठी मला तुमच्याकडून प्रेरणा मिळेल. धन्यवाद.